बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
आणि प्रत्येक भारताच्या नागरिकासाठी आहे. पण संविधानासाठी संविधानाच्या विषयासाठी लढण्यासाठी फक्त मोजके लोक येतात. पण एक तुम्हाला सांगू इच्छितो की आग लगेगी जन में तो सिर्फ हमारा घर नहीं होगा. म्हणजे की आग जर लागली तर आग बघणार नाही की कुणाचं घर पेटवायचं आणि कुणाचं घर पेटवायचं नाही. ते काय आहे की आपण फक्त जे संविधान विचाराचे संविधान प्रेमी लोक आपण इथे एकत्र जमलेलो आहे, तर प्रत्येक नागरिकापर्यंत हा मेसेज पाठवायचा आहे की भाऊ, तू ह्या भारताच्या देशाचा नागरिक आहे आणि हे संविधान जे आहे हे तुझ्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येकासाठी बनलेलं आहे. हे एका समाजासाठी आणि एका जातीसाठी बनलेलं नाहीये. आणि त्याच्यानंतर संविधानाचा जर अपमान झालाय तर हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अपमान आहे आणि या प्रत्येक भारतीय नागरिकांनी या संविधानाच्या निषेधार्थ, संविधानाच्या हे झालेलं आंदोलन त्याच्यामध्ये एकत्र आलं पाहिजे. आणि हे जे शहीद झाले सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळण्यासाठी प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक मंडळाने आंदोलन केलं पाहिजे. या आंदोलनाचा आवाज पूर्ण दिल्लीपर्यंत गेला पाहिजे, एवढं मी सांगतो.